मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीन पिकाचे जबरदस्त उत्पादन देणाऱ्या टॉप व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या व्हरायटीची तयार होण्याची कॅपॅसिटी किती दिवसांची आहे, त्याचबरोबर जास्तीत जास्त प्रति एकरामध्ये किती क्विंटलपर्यंत उत्पादन देऊ शकतात, त्याचबरोबर प्रति एकरामध्ये बियाणाची किती आवश्यकता असणार आहे, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, सोयाबीनचं 2025 मधील टॉपचं नंबर 1चं जे वाण आहे ते म्हणजे मित्रांनो MAUS 612. मित्रांनो, MAUS 612 या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर साधारणतः 90 ते 95 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचे एक विशेष म्हणजे जे कीटक आहेत, रस शोषणारे जे कीटक आहेत, या कीटकांप्रती अत्यंत सहनशील ही व्हरायटी मानली जाते. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचं विशेष म्हणजे उन्हात वाळल्यावर शेंगा तडकण्याचं जे प्रमाण आहे ते प्रमाण इतर बियाणांच्या तुलनेत कमी असणार आहे. तर मित्रांनो, MAUS 612 या व्हरायटीच्या उत्पादनाचा जर आपण विचार केला तर साधारणतः 10 ते 12 क्विंटल प्रति एकरामध्ये आपण उत्पादन घेऊ शकतो. MAUS 612 या व्हरायटीची पेरणी करत असताना सर्वसाधारण 30 ते 32 किलोग्रॅमपर्यंत प्रति एकरामध्ये बियाणाची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची नावाजलेली जी व्हरायटी आहे ती म्हणजे MDS 2001. मित्रांनो, ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला चांगली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लागवडीपासून साधारणतः 95 ते 100 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, MDS 2001 या व्हरायटीचा आपण जर प्रति एकरामध्ये उत्पादनाचा जर विचार केला तर सर्वसाधारण 8 ते 10 क्विंटलपर्यंत प्रति एकरामध्ये आपण उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3ची अत्यंत महत्त्वाची व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो KDS 753 म्हणजेच फुले किमया. मित्रांनो, फुले किमया ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली आहे, तुम्हाला माहिती असेल, म्हणजेच महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठ द्वारा विकसित केलेली ही एक अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. KDS 753 फुले किमया या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर साधारणतः प्रति एकरामध्ये 10 ते 12 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन हे सोयाबीनचं घेऊ शकतो. मित्रांनो, KDS 753 फुले किमया या व्हरायटीची लागवड करत असताना साधारणतः 30 ते 32 किलोपर्यंत प्रति एकरामध्ये आपल्याला बियाणाची आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 4ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो ग्रीन गोल्ड 3344. मित्रांनो, ग्रीन गोल्ड 3344 ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर या व्हरायटीची लागवड झाल्यानंतर साधारणतः 95 ते 100 दिवसामध्ये तयार होणारी ही नामांकित व्हरायटी आहे. ग्रीन गोल्ड या व्हरायटीचा विशेष म्हणजे आपण जून व जुलै महिन्यामध्ये या 2 महिन्यामध्ये केव्हाही लागवड करून चांगल्या प्रकारे आपण उत्पादन घेऊ शकतो. ग्रीन गोल्ड 3344 व्हरायटीच्या उत्पादनाचा जर आपण विचार केला तर प्रति एकरामध्ये 10 ते 12 क्विंटलपर्यंत आपण ग्रीन गोल्ड 3344 या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 5ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो फुले संगम.
मित्रांनो, KDS 726 फुले संगम ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. परंतु मित्रांनो, या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे लागवडीनंतर 100 ते 115 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, ही व्हरायटी इतर बियाणांच्या तुलनेत किंवा इतर व्हरायटीच्या तुलनेत दिवस जास्त घेत असते. साधारणतः इतर व्हरायटी 100-90 दिवसामध्ये तयार होत असतात, परंतु ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी पूर्णपणे 105 ते 115 दिवसापर्यंत देखील अंतर घेऊ शकते. मित्रांनो, या व्हरायटीची लागवड त्याचबरोबर योग्य नियोजन असेल, त्याचबरोबर रोगांप्रती, बुरशीजन्य रोगांप्रती इतर काही स्प्रे वगैरे व्यवस्थित जर घेतले तर चांगल्या प्रकारे उत्पादन या व्हरायटीचं घेऊ शकतो आपण. मित्रांनो, या व्हरायटीचं रेकॉर्ड साधारणतः 13 ते 15 क्विंटल प्रति एकरापर्यंत आहे, परंतु सर्वसाधारण जमिनीमध्ये 10 ते 12 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. ही व्हरायटी कीटक असेल, बुरशीजन्य रोग असतील याप्रती देखील चांगल्या प्रकारे सहनशील व्हरायटी मानली जात असते. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 6ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे NRC 157. मित्रांनो, NRC 157 ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. प्रति एकरामध्ये 12 ते 13 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो, NRC 157 ही व्हरायटी लागवडीपासून 90 ते 95 दिवसामध्ये तयार होणारी ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. जर मित्रांनो हिचा पेरणीचा जर आपण विचार केला तर साधारणतः आपण सगळ्यात लेट व्हरायटी, लेट म्हणजे जुलै महिन्यापर्यंत देखील आपण हिची पेरणी करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, सातव्या क्रमांकाची जी व्हरायटी आहे ती म्हणजे AMSMB 518. मित्रांनो, याला सुवर्ण सोया देखील या व्हरायटीला म्हणत असतात. मित्रांनो, AMSMB 518 म्हणजेच सुवर्ण सोया या व्हरायटीचा जर आपण पेरणीपासूनचा जर विचार केला तर 90 ते 100 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचं विशेष म्हणजे मुळकूज असेल, खोडकूज असेल, त्याचबरोबर इतर काही रोग असतील या रोगांप्रती अत्यंत सहनशील ही व्हरायटी मानली जात असते. MASMB 518 म्हणजेच सुवर्ण सोया ही व्हरायटी साधारणतः प्रति एकरामध्ये 10 ते 12 क्विंटलपर्यंत उत्पादन देण्यासाठी अत्यंत नावाजलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सुवर्ण सोया या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, आठव्या क्रमांकाची जी व्हरायटी आहे ती म्हणजे JS 9305. मित्रांनो, JS 9305 ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. ही व्हरायटी जवाहरलाल कृषी विश्वविद्यापीठ जबलपूरने विकसित केलेली ही एक नामांकित व्हरायटी आहे. तर मित्रांनो, या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर 90 ते 95 दिवसापर्यंत तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचा आपण उत्पादनाचा जर विचार केला तर 10 ते 12 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन या व्हरायटीचं घेऊ शकतो. तर मित्रांनो, 2025 मध्ये सोयाबीनची पेरणी करत असताना या टॉप व्हरायटींमधून कुठल्याही एका व्हरायटीची, कुठल्याही एका वाणाची निवड करून तुम्ही चांगल्या प्रकारे आपण उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, तुमच्या लोकल भागामध्ये कोणती बियाणं पेरली जात असतात, त्याचबरोबर त्याचं उत्पादन कसं आहे, त्या व्हरायटींचं तुम्ही नाव देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.